गणेशोत्सवाच्या आगमनाची जय्यत तयारी सुरू असून पाणीवेस तालीम मंडळाच्या वतीने लेझीमचा सराव जल्लोषात सुरू करण्यात आला आहे.
गणेशोत्सवात मोठ्या प्रमाणावर मिरवणुका निघत असतात. या निमित्तानं सोलापुरी लेझीम मिरवणूक फेमस असून यासाठी विविध मंडळांच्या वतीनं जय्यत तयारी सुरू आहे. दरम्यान पाणीवेस तालीम मंडळाच्या वतीनं शनिवारी लेझीम सरावाला सुरुवात करण्यात आली. यावेळी ढोल ताशाच्या तालावर मंडळाच्या सदस्यांनी बहारदार लेझीमचा डाव सादर केला. यावेळी हा सराव पाहण्यासाठी मोठी गर्दी झाली होती.